प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इंद्रा आणि स्वाती घडलेला प्रकार बापूंना सांगतात आणि त्यामुळे बापूसुद्धा काळजीत पडतात. इंद्रा म्हणत असते की हा पोरगा असा का वागतोय तेच मला कळत नाही. तो आपल्या सईऐवजी दुसऱ्याच एका पोरीला घरी कसा काय घेऊन आला? आणि त्याचवेळी सागर घरात येतो. तो काही न बोलता त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतो, पण इंद्रा त्याला थांबवते. ती सागरला घडलेल्या प्रकाराचा जाब विचारते, मात्र सागर तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. तर इंद्रा म्हणत असते की सागर, गेल्या दोन दिवसांपासून मी बघत आहे ती सई तुझ्याकडे यायला घाबरत आहे. तू एवढा का रागवतो तिच्यावर, असा का वागतोय तू? मात्र तरीही सागर गप्पच असतो. आणि मग मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते. तीसुद्धा सागरवर खूप चिडलेली असते. ती सागरला म्हणते की मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला खरंच घरी येईपर्यंत कळलं नाही का की आपल्यासोबत आपली मुलगी नाही तर एक वेगळीच मुलगी आहे? अशा नक्की कोणत्या विचारामध्ये होता तुम्ही? नक्की कोणत्या गोष्टीचा राग आहे तुमच्या डोक्यात? आणि त्यावेळी सागरला पुन्हा एकदा हर्षवर्धनचं बोलणं आठवतं आणि तो तेथून जाण्यासाठी निघतो. मात्र मुक्ता मोठ्याने ओरडूनच म्हणते की माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाहीये. आणि मग ती सागरला म्हणते की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं की जर सईला काही झालं तर मी गप्प बसणार नाही. मात्र मुक्ताचं बोलणं ऐकून इंद्रा चिडते आणि ती मुक्ताला म्हणते की मी माझ्या मुलासोबत बोलत होते ना, तुला मधी पडायची काय गरज होती? बघावं तेव्हा तुझं तोंड सुरूच असतं. आणि इंद्राचं बोलणं ऐकून मुक्ता गप्प बसते. मात्र तरीही इंद्रा तिला म्हणत असते की तुला काय वाटतं की फक्त तुला एकटीला सईची काळजी आहे का? आम्हाला सुद्धा तिची काळजी आहे आणि मी माझ्या मुलाला जाब विचारतेय ना. मात्र त्यावेळी बापूमध्ये पडतात आणि इंद्राला म्हणतात की तू सुद्धा आता गप्प बस. जेवढा जोर तुला सुनबाईला बोलताना येतो ना तेवढा जोर तुझ्या या मुलासोबत बोलताना सुद्धा दाखव, म्हणजे त्याच्यात थोडी तरी सुधारणा होईल. आणि मग बापूंचं बोलणं ऐकून इंद्राही गप्प बसते. आणि मग बापू घडलेल्या प्रकाराचा सागरला जाब विचारतात, त्याला सुनावतात. मात्र सागर म्हणत असतो की माझ्याकडून फक्त एक छोटी चूक झाली आहे, त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी लगेच मला दोष देण्याची काही गरज नाही. आणि मग तो रागातच घराबाहेर पडतो. तर सागरचं असं वागणं बघून मुक्ता म्हणते की या माणसाला स्वतःच्या चुकीची जाणीवच नाहीये. त्याला लहान मुलांसोबत कसं वागावं ते कळत नाही, मोठ्यांचा आदर कसा ठेवावा ते सुद्धा कळत नाही. आणि ती स्वातीला विचारते की तुमचा भाऊ आधीपासून असाच होता का हो? त्यावर बापू तिला सांगतात की नाही सुनबाई, सागर आधी असा नव्हता, खूप वेगळा होता, पण आता पार हाताबाहेर गेला आहे. तर मुक्ता म्हणते की ज्यावेळी ते पहिल्यांदा असे वागले ना त्याचवेळी तुम्ही त्यांना शिक्षा द्यायला हवी होती. तर बापू म्हणतात खरं आहे तुझं सुनबाई, त्याचवेळी सागरला शिक्षा द्यायला हवी होती. मात्र ते ऐकून इंद्रा चिडून म्हणते की मी बघते जेव्हापासून ही नवी सून घरात आली आहे तेव्हापासून तुम्ही तिच्या प्रत्येक होला हो म्हणताय तो आपला पोरगा आहे याची तरी थोडी जाणीव ठेवा. मात्र बापू इंद्रालाच गप्प बसायला सांगतात. तर मुक्तासुद्धा काहीतरी विचार करून तिच्या रूममध्ये जाते. दुसरीकडे सागर ऑफिसमध्ये जातो. त्याला सतत मुक्ताचं बापूंचं बोलणं आठवतं आणि तो खूप वैतागतो. तो मनाशी म्हणत असतो की माझा राग, माझं चुकीचं वागणं सगळ्यांना दिसतं, पण मी असा का वागतोय ते कोणीही समजून घेत नाही. आणि मग तो पॅनिक होत म्हणतो की आता मी घरी कसं सांगू की सई आपली मुलगी नाहीये, ती सई सागर कोळी नाहीये. मात्र त्यानंतर तो शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करतो आणि मग मनाशी म्हणतो की हर्षवर्धनने मला सांगितलं की सई त्याची मुलगी आहे आणि मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, पण या गोष्टीला काय पुरावा आहे? मी शहानिशा न करता हर्षवर्धनच्या बोलण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. आणि मग त्यानंतर तो सई नक्की कोणाची मुलगी आहे ते शोधायचं ठरवतो. त्यानंतर रात्री सर्वजण जेवण करत असतात. बापू मुक्ताला विचारतात की सई जेवली का गं? त्यावर मुक्ता तिचं ताट दाखवत म्हणते की बघा बापू, तिने फक्त मोजून एक दोन घास खाल्ले आहेत, खूप शांतपणे बसली आहे ती. मी तिला खूप प्रॉमिस केल्यानंतर तिने दोन घास जेवण केलं. आणि ते ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटतं. बापूसुद्धा न जेवण्याचाच विचार करतात. मात्र मुक्ता त्यांना समजावते की मी सईला उपाशीपोटी झोपू देणार नाही, तिला झोपण्याच्या आधी एक कप गरम दूध देईल, पण तुम्ही प्लीज जेवण करून घ्या, तुम्ही उपाशी राहू नका. तर बापू तिला विचारतात, पण सुनबाई तू जेवली का? त्यावर मुक्ता म्हणते नाही, मला भूक नाहीये. आणि त्यानंतर ती म्हणते की खरं तर सईमुळे नाही तर सागरमुळे माझी भूक मेली आहे. सागर सईसोबत असं कसं वागू शकतात? पुढे ती म्हणते की ज्या माणसाला मोठ्यांचा आदर ठेवता येत नाही, लहानांशी नीट वागता येत नाही, त्या माणसाचा मला तिटकारा वाटतो, असं वाटतं की त्याला शिक्षा व्हायला हवी. आणि त्यावर बापू म्हणतात की खरं आहे तुझं सुनबाई, सागरला शिक्षा व्हायलाच हवी. आणि मग ते सगळ्यांना सांगतात की यापुढे सागरचं या घरातलं खाणं पिणं बंद, त्याचं एकही काम आपण करायचं नाही. हे हॉटेल नाही तर घर आहे ही गोष्ट त्याला कळायला हवी. आणि बापूंचा हा निर्णय ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. इंद्रा म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, तो आपला पोरगा आहे. तर बापू तिला सांगतात की पोरगा आहे म्हणूनच त्याला हाताबाहेर जाऊ देऊ नको, त्याला आत्ताच शिस्त लावायला हवी. मात्र बापूंच्या या निर्णयासोबत इंद्रा आणि स्वाती सहमत नसतात. त्या बापूंशीच वाद घालण्याचा प्रयत्न करतात. पण बापू त्या दोघींनाही सांगतात की जरी तो माझा मुलगा असला ना तरी तो मला पोसत नाही, मी माझा कमवायला समर्थ आहे आणि मी त्याच्या घरात राहत नाही तर तो माझ्या घरात राहतोय. आणि ते ऐकून इंद्रा आणि स्वाती गप्प बसतात. तर बापू त्यांच्या घरी स्वयंपाक करणाऱ्या मुलीला सांगतात की उरलेलं जेवण डब्यात भर आणि तुझ्या घरी घेऊन जा. पण इंद्रा म्हणते की सागर अजून जेवायचा राहिला आहे. मात्र बापू म्हणतात की त्याला आज पुढे या घरात जेवण मिळणार नाही. आणि मग ते त्या मुलीला सगळं जेवण तिच्या घरी घेऊन जायला सांगतात.
पण बापूंचा हा निर्णय इंद्राला अजिबात पटत नाही. ती रागातच तिच्या रूममध्ये जाते. स्वातीसुद्धा तिच्या पाठोपाठ येते. मुक्तामुळे त्या दोघीही खूप चिडलेल्या असतात. इंद्रा म्हणते की मी आता लवकरच त्या मुक्ताला तिची जागा दाखवून देणार आहे आणि त्यामुळे स्वाती खुश होते. तर दुसरीकडे मुक्ता जेवण झाल्यावर खाली आलेली असते. तिला सतत आज घडलेला प्रकार आठवत असतो. ती अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत असते. त्याचवेळी पुरू आणि माधवी त्या ठिकाणी येतात. मुक्ताला बघून त्या दोघांना खूप आनंद होतो. मात्र मुक्ता काळजीत असते आणि त्यामुळे त्या दोघांनाही प्रश्न पडतो. ते मुक्ताला काय झालं आहे ते विचारतात, पण मुक्ता त्यांना काही सांगत नाही. आणि मग त्यानंतर ते थोडे वेळ वेगळ्याच गप्पा मारतात आणि मग माधवी पुन्हा मुक्ताला विचारते की बाळा, नक्की काय झालं आहे, तू घरी भांडण करून आली आहेस का? त्यावर मुक्ता म्हणते नाही, पण मी अजून त्या घरात सरावले नाहीये ना. आणि त्यावेळी माधवी आणि पुरू तिला समजावतात की तुझ्या सासरचे लोक वाईट नाही आहेत, ते खरंच खूप चांगले आहेत. तू फक्त त्यांच्या वागण्यावर आणि बोलण्यावर जाऊ नको. ते जसं तिखट खातात तसंच बोलतात, मात्र मनाने खरंच चांगले आहेत. आणि मग ते मुक्ताला सांगतात की परिस्थिती नेहमी बदलत असते, मात्र माणसाचा मूळ स्वभाव कधीही बदलत नाही. आपला माणूस वाईट नाही ना हेच लक्षात घ्यायचं आणि तसंच वागायचं. आणि त्यावर मुक्तासुद्धा हो म्हणते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवशी जेव्हा सागर घरी येतो तेव्हा तो त्याचं प्रत्येक काम घरातल्यांना सांगत असतो, मात्र कोणीही त्याचं काम करत नाही. त्यामुळे सागर खूप चिडतो आणि मग स्वाती सागरला सांगते की मुक्ताच्या सांगण्यावरूनच बापूंनी असा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे सागरचा मुक्तावरील राग अजून वाढतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.